Kolhapur चा सोनेरी लँडमार्क म्हणून ओळखली जाणारी भाऊसिंगजी रोडवरील गोपीनाथ अनंत चिपडे सराफी पेढी अक्षय तृतीयेला 32व्या वर्षात पदार्पण करतेय. या निमित्त मुहूर्ताची खरेदी आणि माहेरची साडी ही विशेष योजना जाहीर केल्याची माहिती पेढीचे ज्येष्ठ संचालक बन्सीधर चिपडे आणि मुरलीधर चिपडे यांनी दिली. या योजनेअंतर्गत येत्या 10 मे रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी दर एका तासाला एका भाग्यवान ग्राहकाला 5000 रुपये किमतीची डिझायनर साडी भेट मिळणार आहे. सोने चांदी खरेदी विक्रीच्या क्षेत्रात Kolhapur च्या गोपीनाथ अनंत चिपडे सराफी पेढीनं ग्राहकांचा 120 वर्षाचा विश्वास जपलाय. काळानुसार भाऊसिंगजी रोड बरोबरच व्हीनस कॉर्नर इथंही शोरूम सुरू करण्यात आलाय. चिपडे सराफ यांची भाऊसिंगजी रोडवरील पेढी अक्षय तृतीयेला 32व्या वर्षात पदार्पण करतेय. यानिमित्त मुहूर्ताची खरेदी आणि माहेरची साडी ही विशेष योजना जाहीर करण्यात आली आहे. या अंतर्गत 10 मे रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी दर एका तासाला एका भाग्यवान ग्राहकाला 5000 रुपये किमतीची डिझायनर साडी भेट मिळणार आहे. याशिवाय सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत 20% आणि हिऱ्यांच्या दागिन्यांच्या मजुरीत 30% डिस्काउंटचा लाभ ग्राहकांना घेता येणार आहे. ही योजना भाऊसिंगजी रोड आणि व्हीनस कॉर्नर या दोन्ही शोरूमसाठी लागू असून ही योजना फक्त 22 कॅरेट हॉलमार्क दागिन्यांवर आहे. 120 वर्षांचा वारसा जपणारी ही पेढी पारदर्शी व्यवहार, आपुलकीची सेवा आणि ग्राहक हिताच्या विविध योजनांमुळे Kolhapur शहरासह पंचक्रोशीतील ग्राहकांशी जोडली गेली आहे. ग्राहकांच्या विश्वासाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माहेरची साडी देत असल्याचं चिपडे बंधूंनी म्हटलंय. चिपडे सराफ पेढीमध्ये खास अक्षय तृतीयेसाठी कानातील आभूषणं, अंगठी, चेन, ब्रेसलेट अशा छोट्या दागिन्यांबरोबरच कोल्हापुरी साज, तोडे, मंगळसूत्र, टेम्पल आणि अँटिक नेकलेसची मोठी व्हरायटी उपलब्ध झाली आहे. मुहूर्ताच्या आवडत्या दागिन्यांबरोबरच डिझायनर साडीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी गृहिणींनी व्हीनस कॉर्नर आणि भवानी मंडपाजवळ भाऊसिंगजी रोडवरील शोरूमला भेट देण्याचं आवाहन पेढीचे संचालक तुषार चिपडे, सिद्धांत चिपडे आणि पुष्करा चिपडे यांनी केलंय.